शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. ऊसाला 3500 रुपये भाव मिळालाच पाहिजे. ऊसाला 3500 रुपये भाव मिळालाच पाहिजे. ऊस दरवाढ झालीच पाहिजे. धन्यवाद. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
तालुक्यात जाहीर झालाच पाहिजे.
काय सांगाल भाई, आज निवेदन दिलंय, काय मागण्या, काय सांगा?
माजलगाव तालुक्यातल्या सर्व साखर कारखान्यानं एकाही कारखान्यानं या हंगामातला ऊसाच्या टनाचा भाव डिक्लेअर केलेला नाही आणि 14 दिवसात त्यांचे बिल द्यावा हे सुद्धा डिक्लेअर केलेलं नाही. त्यामुळे माजलगाव सहकारी साखर कारखाना असो, जे छत्रपती सहकारी साखर कारखाना असो, जय महेश कारखाना असो, बारकाले ते गुळ युनिट असो, यांनी आधी शेतकऱ्याच्या ऊसाचा भाव डिक्लेअर करावा आणि त्यानंतरच कारखान्याला सगळी सुरुवात करावी. आणि शेतकऱ्यांना सुद्धा आपापला ऊस देऊन आमची जबाबदारी नाही आहे, ही म्हणजे आंदोलनकर्त्याची जबाबदारी नाही, हे शेतकऱ्याची जबाबदारी की त्याला भाव पाहिजे असला त्यानं त्या आंदोलनात उतरावं आणि त्याच्या ऊसाला भाव देण्यासाठी आपला ऊस त्यांना घेऊ देऊ नये आणि साखर कारखान्याला ऊस देताना आपला भाव बांधून घ्यावा. आणि उद्याच्या आंदोलनात 7 तारखेच्या आंदोलनात सर्व शेतकऱ्यांनी जे ऊस उत्पादक शेतकरी त्यांनी सर्वांनी आंदोलनात सहभागी व्हावं की कारखानदाराला दाखवून द्यावं की बाबा हे आजचं आंदोलन हे आता शेतकरी पेटलेला आहे, आता काय त्याला म्हणजे लक्षात आलं आहे की तुम्ही किती लूट केली, आत्तापर्यंत तुम्ही हजारो कोटीच्या तुमच्या प्रॉपर्ट्या झाल्यात, त्या आमच्या ऊसातून झाल्यात, आमच्या बापाच्या आईच्या घामातून झाल्यात, ह्याचं भान आम्हाला आलं आहे, म्हणून हे आम्ही आंदोलनात उतरलोत. तरी हे आंदोलन त्यांनी सक्सेस करण्यासाठी शेतकऱ्यांनी पुढाकार घ्यावा ही विनंती.
परिसरातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या तरुण मुलांची एक महत्त्वाची मीटिंग या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या मीटिंगमध्ये एकमताने जे काही ठराव पारित झालेली आहेत यामध्ये प्रामुख्यानं की आम्ही जो ऊस या उत्पादनाच्या खर्चामध्ये सुद्धा जी वाढ झालेली आहे, उत्पादन खर्चात झालेली वाढ आणि निसर्गाच्या या अवकृपेमधून सुद्धा जो ऊस आम्ही जोपासलेला आहे या ऊसाच्या योग्य मोबदला मिळावा. किमान ज्या पद्धतीची महाराष्ट्रभर ऊसाला 5000 रुपये टनाची मागणी जी आहे त्या मागणीला घेऊन या भागातल्या शेतकऱ्यांची तरुण पोरं ही आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये उतरलेली आहेत. आणि या बैठकीमध्ये त्यांनी जो कॉल दिलेला आहे तो कॉल सुरुवातीला या अनुषंगानं या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, आत्ता माजलगावच्या उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. या जिल्ह्यातल्या सर्व कारखानदारांना निवेदन दिलं जाईल.
सहसंचालकांना निवेदन दिलं जाईल आणि त्यानंतर 7 तारखेला माजलगाव या ठिकाणी ह्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांची, शेतकरी आणि शेतकऱ्यांची तरुण मुलं हा रस्ता रोकाचं आंदोलन पहिला पाऊल म्हणून करतील, अशा प्रकारचा निर्णय आजच्या या बैठकीमध्ये झालेला आहे. आणि ऊसाचा योग्य मोबदला FRPच्या तुलनेमध्ये योग्य मोबदला जोपर्यंत मिळणार नाही, या ठिकाणची कारखानदार घोषित करणार नाहीत, तोपर्यंत शेतकऱ्यांची ही एकजूट हा लढा भक्कम करणार आहे, अशा प्रकारचा निर्णय आजच्या या बैठकीमध्ये झालेला आहे.
आंदोलन कुठे होणार आहे, काय सांगाल, कोणत्या ठिकाणी होणार, काय सांगाल त्याविषयी?
आंदोलन माजलगावच्या संभाजीनगरचं चौक आहे, संभाजी महाराज चौकामध्ये या ठिकाणी हे आंदोलन निश्चित करण्यात आलेलं आहे. त्या आंदोलनाची निश्चिती आज या मीटिंगमध्ये झालेली आहे आणि 7 तारखेला या ठिकाणी शेतकऱ्यांचा मोठा रस्ता रोको या चौकामध्ये होणार आहे.